तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दुसऱ्या टप्प्याचे तीन हजार रुपये आता महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पण पहिल्या टप्प्यामध्ये पैसे टाकल्यानंतर जवळपास आठ ते दहा लाख महिलांच्या खात्यामधून बँकेने पैसे कपात केले. काही महिलांच्या खात्यामधून पंधराशे, दोन हजार अशा प्रकारे पैसे कापण्यात आले. तर त्यामागे काय रिझन आहे आणि तुमच्या खात्यावर जर कोणत्या प्रकारचं लोन सुरू असेल, तुमच्या आधार नंबरवर लोन असेल तर तुम्हाला ते कसं चेक करायचं आहे आणि तुमच्या खात्यामधून किती पैसे कट होऊ शकतील हे तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच चेक करायचं आहे. त्यासाठी जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये असलेला प्ले स्टोअर ओपन करायचा आहे, ज्या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करता आणि तुम्हाला त्या ठिकाणी पेटीएम सर्च करून ते पेटीएम तुम्हाला डाउनलोड करून त्या ठिकाणी ओपन करून घ्यायचं आहे. ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी आल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचं आहे. तर पेटीएम ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला दिसून येईल. पेटीएमवरून तुम्ही तुमचे अकाउंट ॲड करून ऑनलाईन पेमेंटसुद्धा करू शकता आणि हे ऑनलाईन पेमेंट तुम्ही आधार कार्ड नंबरवरूनसुद्धा करू शकता. त्याबद्दल मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो जाऊन तुम्ही आपल्या चॅनलवर चेक करू शकता. तर तुम्हाला आता काय करायचे आहे, सर्वात आधी तुम्हाला या ठिकाणी जो तुम्हाला सर्चचा ऑप्शन दिसत आहे त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला आणखी एक ऑप्शन या ठिकाणी दिसून येईल, फ्री क्रेडिट स्कोअर, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आणखी एक पेज ओपन होईल आणि तुम्हाला तुमचा पॅन कार्डवरील नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. नंबर टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट करायचा आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा क्रेडिट स्कोअर दाखवण्यात येईल आणि तुमच्या आधार कार्डवर आणि पॅन कार्डवर किती लोन आहे हे सर्व या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी पाहू शकता, या अर्जदार महिलेच्या खात्यावर ऑलरेडी एक लोन सुरू आहे आणि त्याचमुळे त्यांच्या खात्यातून या ठिकाणी पूर्ण पैसे कापण्यात आलेले आहे. समोर मी तुला तुम्हाला पूर्ण प्रोसेस समजून सांगतो. त्यानंतर तुम्हाला या लोनच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, जे तुम्हाला समोरच्या बाजूला या ठिकाणी बॉक्स दिसत आहे, या बॉक्सवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता लोन हिस्ट्री तुम्हाला या ठिकाणी दिसून पडत आहे. या अर्जदार महिलेचं जे आहे ते T V S credit service लिमिटेडचं loan आहे आणि या ठिकाणी त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिसून येत आहे. लोन अकाउंट नंबर दिलेला आहे, कोणत्या कंपनीने हे लोन दिलं. तर या ठिकाणी लोन अमाऊंट जे आहे ते सोळा हजार नऊ नव्वद रुपये आहे आणि महिन्याची जी किस्त होती ते सोळाशे दोन रुपये होती आणि या महिलेचे जे आहे ते पूर्ण किस्त थकीत झालेल्या होत्या आणि त्या महिलेने नंतर कॅश देऊन त्या किस्त जे आहे ते पेड केल्या असेल. पण या ठिकाणी जेव्हा तुम्ही कोणत्याही बँकेचं किंवा कोणत्याही संस्थेमधून गटामधून लोन घेता आणि तुमच्या खात्याला जेव्हा ई सी एस लावला जाते, ई सी एस लावणे म्हणजे अर्जाची परतफेड करण्यासाठी तुमच्या खात्याला महिन्याची किस्त लावणे आणि ती किस्त जेव्हा तुमच्या खात्यातून कटत नाही त्यावेळेस बँक तुम्हाला दोनशे पंच्याण्णव ते पाचशे रुपयापर्यंत पेनल्टी लावू शकते. आणि तुमच्या खात्यातून जर जवळपास पूर्ण किस्त थकीत झाल्या किंवा चार ते पाच किस्त थकीत झाल्या तर तुमच्या खात्यामध्ये जवळपास तीन ते चार हजार रुपये हे मायनसमध्ये जाते आणि तुम्ही जर त्या बँकेमध्ये व्यवहार केला नाही आणि त्यानंतर जर तुमच्या खात्यामध्ये तुम्ही पैसे टाकले, कोणत्याही माध्यमातून पैसे जमा केले किंवा कोणत्याही योजनेचे पैसे त्या ठिकाणी जमा झाले तर बँक सरळ ते पेनल्टीचे पैसे कट करून घेतात. कारण जुलै महिन्यामध्ये अर्ज करणाऱ्या अर्जदार महिलांचे सुद्धा भरपूर पैसे त्या बँकेतून कट झालेले आहे. पण आता मुख्यमंत्री यांनी एक जी आर काढलेला आहे, त्यामध्ये सर्व बँकांना या ठिकाणी आदेश देण्यात आलेला आहे की कोणत्याच महिलाचे जे कर्जाचे पैसे आहे, कर्जाच्या मार्फत कटणारे पैसे आहेत ते काटू नये, त्यासाठी महिलांना सवलत देण्यात यावी. ती रक्कम किती पण असू शकते, कारण काही महिलांचे एक ते दोन वर्षापर्यंत जे आहे ते लोन चालू असते आणि दर महिन्याला दोनशे पंच्याण्णव रुपयाचं त्या ठिकाणी पेनल्टी लागते, तर भरपूर पैसे त्या महिलेचे काटले जातात. काही नागरिकांना माहीतसुद्धा नसते की आपल्यावर लोन सुरू आहे. काही आधार कार्ड आणि पॅन कार्डवर जर तुमचे डॉक्युमेंट कुठे लीक झाले तर फ्रॉड होऊनसुद्धा तुमच्या नावावर लोन घेतलं जाऊ शकते. त्याचप्रमाणे बजाज फायनान्सचे कोणी मोबाईल घेतात, आपल्या घरच्या नातेवाईकांना मोबाईल घेऊन देतात, तर त्या लोनची जे किस्त आहे ते बाउन्स झाल्यानंतर तुमच्या खात्यात पेनल्टी लागते आणि अशा प्रकारे तुमच्या खात्यात टाकलेले पैसे ते कट होतात. भरपूर नागरिकांचा गैरसमज आहे, भरपूर अर्जदार महिलांचा गैरसमज आहे की सरकार हे पैसे कापत आहे, तर सरकार हे पैसे तुमचे कापत नाही किंवा तुमच्या योजनेचे पैसे परत घेत नाही. बँक जे आहे ते पेनल्टीचे पैसे तुमच्या खात्यातून परत घेतात. ज्यावेळेस तुम्ही लोन घेताना या बँकचं अकाउंट ई सी एसला दिलेलं असेल, कारण भरपूर महिला जे आहे ते काही फायनान्स बँकेचं सुद्धा गटाच्या मार्फत लोन घेत असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना ती पेनल्टी भरावी लागते जर त्यांनी त्यांचं कर्ज वेळेवर भरलं नसेल किंवा त्यांच्या खात्यामधून पैसे कटले नसेल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्यावर कोणतंही असलेलं लोन चेक करू शकता. तुमच्यावर जे आहे ते फ्रॉड लोन राहू शकते किंवा तुम्ही घेतलेलं लोन राहू शकते किंवा तुमच्या डॉक्युमेंटवर कोणीही उचललेलं लोन तुम्हाला या ठिकाणी एकापेक्षा जास्त लोन असले तरी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.